कर्क राशी. नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण 2024 या वर्षातील जुलै महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनामुळे कर्क राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती घेणार आहोत. या संपूर्ण महिन्यामध्ये काही ग्रह आपलं राशी परिवर्तन करतायत. 6 जुलैला शुक्र ग्रह कर्क राशीमध्ये येतोय. 12 जुलैला मंगळ ग्रह वृषभ राशीमध्ये येतोय. 16 जुलैला सूर्यग्रह कर्क राशीमध्ये येतोय. 19 जुलैला बुध ग्रह सिंह राशीमध्ये येतोय आणि 31 जुलैला शुक्र ग्रह सिंह राशीमध्ये येतोय. ज्यावेळेला हे ग्रह आपलं राशी परिवर्तन करतील त्यावेळेला कर्क राशीच्या जातकांवर याचे परिणाम काय असणार आहेत. महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करायला विसरू नका. आपल्या जीवनामध्ये काही समस्या आहेत, अडचणी आहेत, मुलांचं शिक्षण झालंय, करिअर कशामध्ये करावं, कर्ज खूप झालं, यातनं मार्ग कसा काढावा, व्यवसायामध्ये मंदी आली आहे, आमच्या पत्रिकेत काही दोष तर नाही आहे, या सगळ्यांचं तुम्हाला मार्गदर्शन आमच्या ज्योतिष एक्सपर्टद्वारे मिळू शकतं. स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती संपर्क करून आपण आपली समस्या सोडवू शकतात. कर्क राशी प्रथम स्थान, ज्याला लग्नभाव असं म्हणतात, या स्थानामध्ये महिन्याच्या 6 जुलैपासनं शुक्रग्रह विराजमान असणार आहे आणि पुढे 16 जुलैला सूर्यग्रह येतोय आहे आणि या दोन्हींची सप्तम दृष्टी ही वैवाहिक सुखावरती जाते आहे. हा योग प्रेमविवाहाच्या दृष्टीने अत्यंत लाभदायक आहे. याचबरोबर मनामध्ये जे आणाल ती गोष्ट पूर्ण होईल आणि सत्यत्वात येईल याचा अनुभव, याचा प्रत्यय कर्क राशीचे लोक या महिन्यामध्ये अनुभवताना दिसणार आहेत. कार्य सिद्ध करणारा योग आहे, वाचा सिद्ध करणारा योग आहे, मनात आलं ते परिपूर्ण करणारा असा हा योग आहे. मित्रांनो, हा योग आकर्षण करून घेणार आहे, आपल्या बोलण्याचा प्रभाव दुसऱ्यावरती पाडणार आहे. एखाद्या संस्थेचे, राजकीय पक्षाचे तुम्ही जर प्रवक्ते असाल तर लोकांना तुम्ही आपलंसं करून घेण्यात कर्क राशीचे लोक या महिन्यात परिपूर्ण होणार आहे, सक्सेस होणार आहेत. द्वितीय स्थान येथे सिंह राशी विराजमान आहे. 16 जुलैला या द्वितीयशाचा स्थानाचा मालक हा लग्नामध्ये स्थित होतोय. म्हणजेच आपल्या स्वभावासाठी, राहणीमानासाठी, आपल्या नीटनेटक्या जीवनाच्या जीवनशैलीसाठी या महिन्यामध्ये तुम्ही प्रचंड खर्च करणार आहात. मोबाईल पाहिजे घेतलं, सोन्याची अंगठी घ्यायची घेतली, गाडी वाहन घ्यायचं घेतलं, मनाचा जास्त प्रभाव पगडा या महिन्यात कर्क राशींना अनुभवायला मिळणार आहेत. कुटुंबासाठी सुद्धा जे लागेल ते. फक्त एक महत्त्वाची सूचना, कर्ज काढून कुठलंही कार्य करू नका.
ते तुम्हाला त्रासदायक ठरू शकेल. द्वितीय स्थान, याला धनस्थान म्हटलं गेलेलं आहे. तृतीय स्थान, तृतीय स्थानाचा मालक बुध ग्रह हा द्वितीयात आलेला आहे. पराक्रमाचा मालक आहे तो. आणि विशेष म्हणजे हा बुध ग्रह 19 जुलैपासून तिथे स्थित असणार आहे. महिन्याच्या पहिल्या 19 जुलैच्या पूर्वी तो बुधादित्य नावाच्या राजयोगात असणार आहे. बौद्धिमत्ता ही वरिष्ठ असणार आहे कन्या राशीच्या लोकांना. पण ज्यावेळेला तो धनस्थानामध्ये येईल, पराक्रमाचा मालक, स्वकष्टानं धन अर्जन करून व्यापार उद्योगधंदा प्रचंड चांगला चालणार आहे. कामाचं व्याप वाढणार आहे, कामाचं स्वरूप वाढणार आहे, कामाकडे जास्त लक्ष द्यावं लागणार आहे. ही गोष्ट मुख्य अधोरेखित करा. उगीच आपला कामधंदा सोडून रिकाम्या गोष्टीच्या मागे पळू नका. ही गोष्ट तुम्हाला महत्त्वाची आहे. तृतीय स्थान हे पराक्रमाचं आहे, शौर्याचं आहे, कष्टाचं आहे. काम करू तेव्हाच आपल्याला त्या धनाची प्राप्ती होईल, समाजात मान मान्यता मिळेल. कामधंदा सोडून उलट तुम्ही पाठीमागे याल. व्यापार वाढण्याचे योग आहे, काम वाढण्याचे योग आहे. जिथे नोकरी करताय तिथे लक्ष केंद्रित करा, असं हा महिना तुम्हाला सांगतोय. चतुर्थ स्थान सुखाचं स्थान आहे. स्वामी शुक्रदेवता 6 जुलैला लग्नाला स्थित झालेले आहेत प्रथम स्थानाला. मनाप्रमाणे आत्ताच मी सांगितलं सुरुवातीलाच, वाहन घेऊ शकतात, पण त्याचबरोबर वास्तुयोग पण उत्तम आहे. जमीन घेण्याचा योग उत्तम आहे. कपडे, वस्त्र, स्वतःसाठी फार्म हाऊस बांधणे, आवडीच्या ठिकाणी फिरायला जाणे, सगळ्या गोष्टी मनाप्रमाणे कर्क राशीचे लोक या महिन्यामध्ये करू शकणार आहात. आई वडिलांना घेऊन फिरायला जाण्याचा योग, तीर्थयात्रा करण्याचा योग कर्क राशीच्या लोकांचा आहे. पंचम स्थान, या स्थानाला संततीचं स्थान म्हटलं गेलं. या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह एकादश स्थानामध्ये 12 जुलैला विराजमान झालेला आहे. पंचमेश लाभात संततीचं शिक्षण पूर्ण होणे, स्वतःचं शिक्षण पूर्ण होणे, शिक्षणातला अडथळा दूर होणे, ज्या क्षेत्रात जायचंय त्या क्षेत्रामध्ये जाणं. मग इंजिनिअरिंगमध्ये मला ITत जायचं होतं, IIT करायचं होतं, कॉम्प्युटर इंजिनिअरिंग करायची होती, नीटची परीक्षा पास करून मला डॉक्टर व्हायचं होतं, MBBS व्हायचं होतं, किंवा मला एखादं सर्जन व्हायचं होतं, होईल का? तर होणारच आहात.
काही विषय पूर्ण झालेले नव्हते, काही विषयांमध्ये तुम्ही फेल झालेला होता, नापास झालेला होता, ते यावर्षी सुटणार आहेत. या महिन्यामध्ये परिपूर्णत्व येणार आहे आणि यशस्वी असा हा योग होणार आहे. ज्यांचं शिक्षण पूर्ण झालं आहे, कॅम्पस थ्रू सिलेक्शन, चांगलं कॉलेज प्रॅक्टिसला मिळणं, चांगला दवाखाना प्रॅक्टिसला मिळणं, कार्यकर्तृत्वाचा यश आलेख उंच वाढण्याचा योग आहे. संततीच्या दृष्टीनं कालखंड उत्तम आहे. संततीसाठी चान्स घेऊ इच्छितात, लग्न झालंय, 2, 3, 5 वर्ष झालेत, अडचणी येत आहेत, त्या अडचणी दूर होण्याचा योग, संतती मनासारखी प्राप्ती होण्याचा योग, संततीचं यश आपल्याला अनुभवण्याचा योग कर्क राशीच्या लोकांना या महिन्यात. षष्ठ स्थान रोगाचं स्थान आहे. या स्थानाचा स्वामी गुरुदेवता गुरु मंगळ युती एकादश स्थानाला स्थित झाली आहे. मंगळ गुरुला शक्ती देतोय. गुरु तर मोठाच आहे, पण त्याच्यातलं अग्नितत्व तो जागृत करायला बघतोय, ते होईल का? मग यामध्ये एक महत्वाची सूचना आहे, रागीटपणा, चिडचिडपणा कमी करा. आध्यात्मिक लोकांविषयी मनामध्ये वाईट विचार येऊ देऊ नका. अहमपणा आपला कमी करा. मी म्हणजे कोण? अजिबात नाही. ध्यान धारणा, स्वतःच्या शरीरयष्टीकडे लक्ष द्या, व्यायाम करा, खानपानामध्ये अति तिखट खाण्यातले पदार्थ वर्ज्य करा. या सगळ्या गोष्टींची काळजी तुम्हाला कर्क राशीच्या लोकांना या महिन्यात घ्यायची आहे, म्हणजे कुठलीही शरीर पीडा होणार नाही. नोकरीच्या दृष्टीने जर म्हणाल तर ज्या कुठे तुम्ही नोकरीमध्ये विशेष करून तुम्ही आर्मीमध्ये, पोलीस क्षेत्रामध्ये, सिक्युरिटीमध्ये, गव्हर्नमेंटच्या कुठल्याही परीक्षा दिलेल्या असेल तर त्यासुद्धा तुम्ही सहज गतीनं पूर्ण करणार आहात. आणि जर या जुलै महिन्यात त्या परीक्षा आहेत तर तुम्ही अवश्य फॉर्म भरा, यशस्वी व्हाल तुम्ही. सप्तम स्थान वैवाहिक सुख, भागीदारीत कुठलाही व्यवसाय चालू करू नका, ही महत्वाची गोष्ट. कारण की सप्तमेश अष्टमात आहे, विपरीत राजयोगात आहे, भागीदारीला यश नाहीये, स्वकष्टानं पुढं गेला, एकट्याच्या तत्वावरती काम कार्य तुमचं चालणार आहे. पती पत्नी एकनिष्ठ मिळण्याचा योग, आपल्यापेक्षा एखाद्या वर्षानं मोठं असलेला जातक आपल्या जीवनात येणं, मुलांच्या बाबतीत हरकत नाही, परंतु मुलगी आपल्यापेक्षा मोठी मिळू शकते एखाद दोन वर्षानं. कार्य चांगलं आहे, नेचर चांगलं आहे, राहणीमान चांगलं आहे, परिवार चांगला आहे, कुटुंब चांगलं आहे, काही हरकत नाही करायला, करू शकतात, यशस्वी व्हाल. अष्टमेश अष्टमात आहे, शनी महाराज आहेत.
गुप्त सुप्त जमीन जागा तेल खाणी खनिज यांसारख्या विषयांमध्ये प्रचंड मोठं यश अचानक पुढे नेणारं, लोखंड, लोखंडाचे पार्ट, सिमेंट्स, बिल्डिंग्स बनवणं, प्लॉट खरेदी विक्री करणं, रोडचे कामं मिळणं, गव्हर्नमेंटचे कॉन्ट्रॅक्ट मिळणं, यामध्ये तुम्हाला यश मिळण्याचा योग आहे. भाग्यस्थान गुरुदेवांची रास आहे इथे, मीन रास, आणि गुरुग्रह एकादश स्थानाला स्थित झाला. भाग्याला लाभाची साथ, तुम्ही फक्त कार्य करा, ग्रहस्थिती तुम्हाला अनुकूल असेल, हा मोठा संदेश आहे. कर्मस्थान ज्याला दशमस्थान असं म्हणतात, काय काम करणार आहोत, कुठे प्रगती होणार आहे, एकादश स्थानामध्ये या कर्माचा मालक पडला, अतिशय शुभ आहे. जे कार्य कराल, जे मनात आणाल, मग व्यापार असेल, उद्योगधंदा असेल, नोकरी करायची असेल किंवा बाहेर परदेशात जायचं असेल, एखाद्याबरोबर मला काही कार्याच्या दृष्टीनं चर्चा करायची असेल, ते कार्य होईल की नाही याबाबत माझ्या मनामध्ये साशंकता आहे, त्या सगळ्या दूर होण्याचा योग जे जे मनात आणाल कार्याच्या विषयी ते ते पूर्ण कराल. फक्त एकला चलो रे, 10 लोकांना घेऊन चालू नका. 10 लोक जेवायला बिल भरायला तुम्ही संकटात याल मग, आणि मग दुसऱ्या पुढे हात पसरवण्याची वेळ यायला नको. म्हणून या महिन्यामध्ये स्वतःचं अस्तित्व स्वतः निर्माण करा असं ज्योतिषशास्त्र तुम्हाला सांगतंय. एकादश स्थान इथे गुरु मंगळ ग्रह आहे. स्वामी शुक्र ग्रह लग्नामध्ये विराजमान झालाय 16 जुलैपासून. शुक्र ग्रह आकर्षण करून घेणार आहे, सर्वांशी प्रेमानं प्रेमळ बोलणार आहे, सर्वांना आपलंसं करून घेणार आहे. ही गोष्ट जर तुम्हाला या महिन्यात जमली तर तुम्ही तुमच्या साहेबांच्या पुढे या सगळ्या गोष्टी जर घडवून आणल्या तर नक्कीच तुमची कंपनीमध्ये तुमच्या पोस्टमध्ये बढती मिळू शकते. तोंडात साखर ठेवून आपलं काम करून घ्या. व्ययस्थान ज्याला मोक्षस्थान म्हणतात, स्वामी बुध ग्रह द्वितीयामध्ये आलेला आहे 19 जुलैपासनं. परिवारासाठी कुटुंबासाठी पैसा खर्च होऊ शकतो आणि ज्या महत्त्वाच्या गरजा आहेत, आता शिक्षण शालेय गोष्टींसाठी मुलांच्या भरपूर खर्च होणार आहे कर्क राशीच्या लोकांना. मुलांना कपडे आहेत, पुस्तकं आहेत, वर्षाची सगळी फी भरावी लागते, खूप असा स्ट्रेस येतो परिवारावरती, कुठनं ॲडजस्ट करायचं. पण हा महिना तुम्हाला परिवारासाठी खर्चासाठी करावा लागणारा आहे आणि तो गरजेचा आहे. आपल्यासाठी शुभ अंक 4 आहे, शुभ रंग आपल्यासाठी सोनेरी आहे. कुठल्या दिवशी चांगलं काम करावं, 6 तारीख 7 तारीख आहे.
अशुभ दिवस आपल्यासाठी 23 तारीख आणि 24 तारीख आहे. आपल्याला मंत्र देतो, त्या मंत्राचा जप करा, आपल्या अडचणी दूर होतील. मंत्र आहे ओम श्राम श्रीम श्रौम सह चंद्रमसे नमः. श्रद्धेने या मंत्राचा जप करा. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.